Solapur शहरातील 26 चौकांमध्ये सिग्नल असून सध्या त्यातील 14 सिग्नल सुरू आहेत. सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत सुरू ठेवले जात आहेत. 12 ते 15 वर्षापूर्वीचे सिग्नल आपोआप बंद पडत असून त्यातील वेळ देखील अचानकच कमी अधिक होतो. त्यामुळे आपल्या बाजूचा ग्रीन सिग्नल लागल्याचे समजून पुढे जाणाऱ्या वाहनधारकांना अपघाताची भीती वाटू लागली आहे. सिग्नलवरच वाहतूक नियम मोडणाऱ्याचे प्रमाण वाढले आहे. सरस्वती चौकातील सिग्नल सकाळी 8:30 वाजताच आपोआप सुरू होतो. अनेक वाहन चालक सिग्नल सुरू झाले समजून थांबतात, पण त्या ठिकाणी कोणताही वाहतूक अंमलदार नसतो. डफरीन चौक, महावीर चौक, आसरा चौकातील सिग्नल सुरू आहेत, पण 70 ते 90 सेकंद थांबलेल्या वाहनधारकाला जाण्यासाठी त्या सिग्नलवर अपेक्षित असलेली हिरवी लाईट 15 ते 20 सेकंदातच लागते. त्याचवेळी दुसऱ्या रस्त्यावरील वाहने त्यांच्या त्यांच्या मार्गाने ये जा करत असतात. या पार्श्वभूमीवर वाहतूक नियमनासाठी असलेले सोलापूर शहरातील जुनाट सिग्नलमुळेच आता अपघाताची भीती वाहनधारकांना वाटू लागली आहे. मुख्य ST स्टँडमधून सम्राट चौक, जुना कारंबा नाका येथून बस शहराबाहेर जात होत्या, पण सकाळ व सायंकाळच्या सत्रात त्या परिसरात मोठ्या प्रमाणावर शाळकरी मुले ये जा करतात. त्यामुळे त्या मार्गावरील बस बंद कराव्यात अशी मागणी पोलीस आयुक्तांकडे झाली. त्यानंतर आता सर्व बस गाड्या मुख्य स्थानकातूनच बाहेर पडतात. दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज चौकाला रिक्षांचा गराडा पडलेला असतो. रस्त्याच्या बाजूला हातगाड्या आहेत, त्यामुळे या चौकात आल्यावर पुणे मुंबईतील वाहतूक कोंडीची आठवण येते. त्या ठिकाणी कायमचे 2-3 वाहतूक अंमलदार नेमावेत अशी मागणी होत आहे. सोलापूर शहरातील चौकांमधील सिग्नल खूप वर्षापूर्वीचे जुने आहेत. ते अचानक बंद पडतात. त्यातील वेळा फिक्स राहत नाहीत. त्याची वेळोवेळी दुरुस्ती केली जात आहे. पण शहरातील प्रमुख 20 चौकांमध्ये नवे सिग्नल असावेत, त्यासाठी जिल्हा नियोजन समितीतून निधी मागितला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सोलापूर शहरचे श्री सुधीर खिरटकर यांनी दिली आहे.